नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube channel. Satara Lonand रस्त्यावरती सालपे गावाच्या जवळ असलेल्या घाटामध्ये जोरदार अपघात झालेला आहे. यामध्ये तीन लोक ठार झालेले आहेत तर आठ जण जखमी झाल्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. आज दिनांक अकरा मे रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे. यामध्ये सातारा रोडवर सालपे गावाजवळ मिनी ट्रॅव्हल्स व ट्रकच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात तीन जण ठार झाले तर आठ जण जखमी झाले आहेत. हा अपघात आज पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडला आहे. इचलकरंजी येथील प्रवासी भाविक मिनी ट्रॅव्हल्समधून उज्जैन येथील देवदर्शनास निघाले असताना भीषण अपघात होऊन काळाने त्यांच्यावरती घाला घातलेला आहे. या अपघातात ट्रॅव्हल्स चालक आणि एक महिला जागीच ठार झाले तर अन्य एक महिला गंभीर जखमी झाली. तिचा सातारा सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की इचलकरंजी येथील ट्रॅव्हल्स बस क्रमांक एम एच झिरो चार सी पी चोवीस बावन्न ही भाविक महिलांना घेऊन उज्जैन येथे देवदर्शनासाठी निघाली होती. ही बस वाठार स्टेशन मार्गे सालपेचा घाट उतरून लोणंद दिशेकडे शनिवारी मध्यरात्री जात होती. याच दरम्यान लोणंद बाजूकडून सातारकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ सत्याहत्तर चौऱ्याऐंशी हा ट्रक सालपे गावाजवळील एका वळणावर समोर आल्यानंतर दोन्ही वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. या घटनेनंतर सालपे ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन भाविकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. अपघात अपघातानंतर घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. या विषयात टेम्पो ट्रॅव्हल्स मिनी बसचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी सातारा येथील सिव्हिल हॉस्पिटलला पाठवले. याबाबतची नोंद करण्याचे काम पो- लोणंद पोलीस स्टेशनमध्ये सुरू झाले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले करीत आहेत. यामध्ये मृत ट्रॅव्हल्स चालक सलमान इम्तियाज सय्यद वय चोवीस, राहणार मालगाव पाटील गल्ली, गणेश नगर, शिरढोण, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. रजनी संजय दुर्गळे वय अठ्ठेचाळीस, राहणार पेठ वडगाव, तालुका हातकणंगले अशी त्यांची नावे आहेत.